हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5. आणि आज सर्वप्रथम मला सगळ्यांचे खूप धन्यवाद म्हणायचे आहेत. सगळ्यांना खूप thank you, कारण कालचा ज्या माझा व्हिडिओ होता त्याला तुम्ही खूप सपोर्ट केलेला आहे, भरपूर लाईक्स मला दिलेले आहेत, सबस्क्राईब पण वाढलेले आहेत आणि त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचे मी मनापासून धन्यवाद म्हणते. तर विषय आहे arya jadhav हिचा, म्हणजे aryaने जे कृत्य केलेलं आहे काल, जे नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, परंतु सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर aryaचं खूप कौतुक होत आहे. पूर्ण महाराष्ट्रातनं कमेंट्स येत आहेत सोशल मीडियावरती की aryaने जे केलं ते योग्यच होतं. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की बिग बॉसने जे आहे की जे म्हटलेलं आहे की इंटेन्शनली, किंवा एक प्रोमो येतोय ritesh दादांचा, ritesh सरांचा, की त्याच्यामध्ये ते aryaला असं म्हणतात की बाबा तुम्ही इंटेन्शनली हे कृत्य केलेलं आहे, तर हे जे गोष्ट आहे ते इंटेन्शनली केलेली नाही आहे. म्हणजे मी कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की निक्की जी आहे ती प्री प्लॅन तिने हे केलेलं आहे सगळं. पूर्ण जर एपिसोड आपण व्यवस्थित पाहिला तर ती प्रोवोक करत होती सगळ्यांना, म्हणजे तिला चान्स हवा होता की कुठेतरी कुणीतरी नियमांचं उल्लंघन करेन आणि तिथे जो प्रकार घडला तसा काहीतरी होणार, हे तिचं प्री प्लॅन होतं आणि त्याच्यामध्ये arya जी आहे ती अडकलेली आहे. आणि स्पॉन्टेनियस जर म्हटलं की बाबा हे स्पॉन्टेनियस नव्हतं aryaचं वागणं किंवा प्री प्लॅन aryaने जे केलं ते इंटेन्शनली केलं, तर तसं मुळीच नाही आहे. कारण आपण पाहिलं की एपिसोड 1 पासनं निक्कीने जो aryaला त्रास दिलेला आहे, म्हणजे तिच्या कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये तो त्रास जो आहे तो आहे. म्हणजे टीम एमध्ये जेव्हा आधी arya होती तिथे सुद्धा निक्कीचं आणि तिचं इतकं वाजलं की तिथनं ती बाहेर पडली त्या टीम एमधनं, आणि निक्कीने तिला इतकं बोलून बोलून सतवलेलं आहे, इतकं छळलेलं आहे त्या मुलीला की तिचं वयसुद्धा कमी आहे आणि तिला इतकं एकटं पाडलेलं आहे सगळ्यांनी की त्याच्यामुळं तिचं जे आहे ना ते टेम्पर पूर्ण तिचं सटकलेलं आहे. आणि टीम बीमध्ये सुद्धा सगळे मॅच्युअर्ड लोकं आहेत आणि arya जी आहे ती अनमॅच्युअर्ड नाही म्हणता येणार, परंतु ती वयाने लहान आहे आणि तिचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तो तिथल्या लोकांना जास्त समजत नाही किंवा तिचा जो ॲटिट्यूड आहे तो त्यांना पटत नाही. त्यामुळं arya पूर्ण घरामध्ये जी आहे ती एकटी पडलेली आहे. फक्त varshaताई थोडंसं मध्ये तिला सपोर्ट करताना दिसतात, परंतु जे निक्की जे पहिल्यापासून करत आलेली आहे तिचं जे आहे aryaची जी रिॲक्शन आहे त्या निक्कीच्या ॲक्शनला ती रिॲक्शन आहे असं मी म्हणेल. म्हणजे जरी स्पॉन्टेनियस आपल्याला एखादी ॲक्शन दिसते की बाबा निक्कीने काहीतरी केलं आणि नंतर हिने मारलं, असं जे याला जे स्पॉन्टेनियस म्हणतात तसं हे नाही आहे. स्पॉन्टेनियस जे आहे तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, तिच्या बॅक ऑफ the माइंडमध्ये इतकं त्या निक्कीने भरलेलं आहे. आणि aryaचंच नाही, सगळ्या आपण प्रेक्षक म्हणून सुद्धा बघू शकतो की निक्कीबद्दल किती इरिटेशन आपल्याला आहे. तर हे इतकं इरिटेशन वाढलेलं आहे की त्याची ती रिॲक्शन होती aryaने जे केलं ते, तिच्या थोबाडीत जे मारली ती aryaची एक नॅचरल रिॲक्शन होती.
आणि aryaला पूर्ण महाराष्ट्रातनं सपोर्ट मिळतोय. तिने जे केलं ते चुकीचं जरी असलं तरी पण ते तिने करणं गरजेचं होतं असं महाराष्ट्रातलं प्रत्येक प्रेक्षक म्हणत आहे. आणि मला असं वाटतं की बिग बॉसच्या टीमने हे गोष्ट लक्षात घ्यायला हवी की aryaने जे कृत्य केलं त्याला सगळ्या महाराष्ट्रातनं सपोर्ट मिळतोय. जरी ते नियमांचं उल्लंघन असेल तरी परंतु प्रेक्षकांच्या मनातली इच्छा तिने पूर्ण केलेली आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे की सुरुवातीला जे आहे ते तोच सीन त्यांनी दाखवलेला आहे की aryaने कसं म्हणजे निक्की जी आहे ती वॉशरूमचा दरवाजा ढकलतीये, तिला ढकलता येत नाहीये. मग ती अरबाजची मदत घेते आणि अरबाजच्या मदतीने तो दरवाजा आहे तो ढकलतात. तिथे जी आहे निक्की तिला धक्काबुक्की करताना दिसते aryaला. arya तिचे हात पकडतीये आणि त्या झटापटीमध्ये arya जी आहे तिला मारतीये. तर असा हा प्रकार पूर्ण घडलेला आहे आणि तिथनं निक्की ओरडत बाहेर पडते, मला मारलं, मला मारलं. परंतु मी असं म्हणेन की याच्या आधीच्या एपिसोड्समध्ये सुद्धा निक्कीने aryaला जी नखं टोचवली होती आणि नंतर ती म्हणते की माझी ॲक्रेलिकची नखं आहेत, परंतु तिथे aryaला जे आहे ते हर्ट झालं होतं, तिचं रक्त निघालं होतं. तिथे aryaने जे आहे ते बिग बॉसला सांगितलं होतं की मला इथे मारलं गेलेलं आहे, मला हर्ट झालेलं आहे, तरीसुद्धा तिथं बिग बॉसने काहीही ॲक्शन घेतली नव्हती. परंतु इथे मात्र बिग बॉसने aryaच्या विरुद्ध ॲक्शन घेतलेली आहे. तर आपण पाहिलं की aryaला जे आहे ते जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि भाऊच्या धक्क्यावरती तिचा जो डिसिजन आहे तो होणार आहे की तिला काय शिक्षा मिळणार आहे. परंतु aryaची हालत जी आहे, aryaला खूप वाईट वाटतंय की वाईट याचं वाटतंय तिला की बाबा तिची इमेज जी बाहेरच्या जगात आहे ती खराब होते. तिच्या आईवडिलांना याबद्दल तिला म्हणजे आईवडिलांना बोलणं सहन करावं लागेल असं तिला वाटतंय. परंतु आपण पाहिलं abhijeet savant आणि अंकिता जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने aryaला समजावत आहेत. एक मॅच्युअर्ड पर्सन जो म्हणतात अभिजित की तो तिच्या डोक्यावरनं हात फिरवतोय किंवा अंकिता जी आहे तिला समजावून सांगते की बाबा तुझ्या आईवडिलांना किंवा आत्ताचा विचार तू करू नको, हा तू विचार कर की बाबा तुझ्या रागावरती कसा कंट्रोल करता येईल तुला. आणि इकडे आपण पाहिलं जी अरबाज आहे तो निक्कीला समजावतोय, तिला हे करतोय, अरे किती लागलंय तिला, हा aryaचा हात म्हणजे जस्ट तिला टच झाला असेल मला असं वाटतं, काही तिला लागलेलं नाहीये. परंतु तिला जो जे बोंबाबोंब करायची सवय झालेली आहे, आरडाओरडा करायची सवय झालेली आहे, तीच ती करते इथे आणि अरबाज तिला समजावण्याचा प्रयत्न करतोय. परंतु हिला काय झालंय ती बघितलं ना आपण, मॉर्निंग डान्स तिचा पाहिला असेल गार्डनमध्ये किती डान्स करते आणि हिला काय लागलंय, हिला काय थोबाडीत मिळाली, हिला काही त्याचं म्हणजे अपमान तरी तिला फील होतोय का तो? तिने जे केलेलं आहे सगळ्यांना दिसतंय, मुद्दामून केलेलं आहे निक्कीने. आणि इथं ती arya जी आहे ती खरंच त्या प्लॅनमध्ये फसली गेलेली आहे. त्यानंतर आपण पाहिलं की बाबा जान्हवी जी आहे, जान्हवी आणि निक्कीचं भांडण जे आहे ते आपण पाहिलेलं आहे की बाबा जान्हवी किचनमध्ये जाते आणि निक्कीने भांडे घासून ठेवलेली नाहीये, त्यामुळे ती एखादं भांडं तिथं शोधते आणि तिथं तिला भात लावायचा होता, तेवढ्यात अरबाज येऊन ते भांडं उचलतो आणि त्याचा त्याचा राईस तिथं लावण्याचं काहीतरी चाललेलं असतं. त्याच्यावरनं जान्हवी भडकते आणि ती तिथे बोलायला सुरुवात करते आणि निक्की इथे मध्ये पडतीये, अरबाजला ती बोलते, जान्हवी तिथे निक्की मध्ये पडते आणि त्या दोघींचं जे आहे तिथं भांडण आपल्याला दिसते.
आणि जान्हवीचा जो सडेतोड स्वभाव आहे तो आता आपल्याला दिसतोय आणि सगळ्यांना म्हणजे पसंतीला उतरतोय तिचा जो स्वभाव आहे. ती निक्कीला चॅलेंज करतेय की बाबा मला या घरातनं तू बाहेर घालून दाखव. म्हणजे जान्हवी आणि निक्की या ज्या मैत्रिणी होत्या दोघीजणी आता एकमेकींच्या दुश्मन झालेल्या आहेत आणि जान्हवी तिला अगदी सरळ सरळ चॅलेंज देतेय. आणि आपण पाहिलं की कॅप्टन्सी टास्क जो आहे तो बिग बॉसने कॅन्सल केलेला आहे. तर मला हे कळालं नाही की का कॅन्सल केला. म्हणजे कॅप्टन्सी टास्क तर पूर्ण टास्क जो आहे तो कंप्लीशन झाला होता, म्हणजे थोडासाच राहिला होता, तर तो कंप्लीट करून घेऊ शकत होते बिग बॉस. आणि इथे डीपी दादांचा जो चान्स आहे, डीपी दादा कॅप्टन होण्याच्या अगदी जवळ होते, तिथे त्यांचा जो चान्स आहे तो गेलेला आहे. कारण aryaचं आणि जे निक्कीचं झालेलं आहे त्याच्यामध्ये बिग बॉसने या दोघींना बाजूला बसवायचं होतं आणि तो टास्क कंप्लीट करून घ्यायचा होता, कारण या टास्कमध्ये खूप मेहनत लागली होती. म्हणजे पहिले उमेदवारी मिळवताना पण खूप मेहनत झाली होती आणि आता नंतर सुद्धा जान्हवी असू दे किंवा बाकी सगळे सदस्य त्यांची पण खूप मेहनत या टास्कमध्ये लागली होती. त्यामुळे हा टास्क जो आहे तो पूर्ण होऊ द्यायला हवा होता आणि एक कॅप्टन निवडला असता इथे डीपी दादा किंवा वैभव दोघांपैकी एक कॅप्टन होणार होता. आणि मला असं वाटतं की डीपी दादांचा जास्त चान्स होता कॅप्टन होण्याचा. आपण बघितलं की डीपी दादा पण म्हणत होते की इतक्या जवळ मी आलो, आता मला कॅप्टन्सीचा म्हणजे चान्स मिळायला हवा परत. तर हा चान्स त्यांचा जायला नको होता आणि खूप मेहनतीने हा टास्क जो कॅप्टन्सीचा असतो तो पूर्ण करतात हे सदस्य. तर बिग बॉसने का म्हणजे निक्कीला मारलं म्हणजे काय झालं? निक्की इतक्या दिवस सगळ्या सदस्यांना छळतीये, तरी पण सगळे टास्क तर कंप्लीटच करून घेतात ना बिग बॉस. कुठला टास्क रद्द करतात निक्की छळतीये म्हणून? मग निक्कीला कुणीतरी मारलं म्हणून मग टास्क रद्द करण्याची काहीच गरज नव्हती. आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की डीपी दादा आणि अरबाजचं पण वादावादी झालेली आहे की डीपी दादा जे आहे ते अरबाजला काहीतरी ओटा साफ करायला वगैरे सांगतायत. तिथे अरबाज आणि त्यांचं जे आहे ते जुंपलेलं आहे आणि नंतर अरबाज म्हणतो की बाबा मी पर्सनली तुम्ही काहीतरी माझ्याबद्दल तुमच्या मनात आहे आणि त्यामुळे तुम्ही असं म्हणताय. तर डीपी त्याला क्लिअर करतात की पर्सनली माझं काही नाही आहे, मी जे आहे ते तोंडावर बोलतो. त्यानंतर आपण पाहिलं की म्युच्युअल फंड जे आहे, म्युच्युअल फंडचं जे अमाऊंट आहे ती दाखवली गेलेली आहे आणि तिथं सूरजला ऑप्शन होता पिझ्झा, बर्गर आणि असं काहीतरी ऑप्शन निवडायचा. पण सूरज जो आहे तो म्हणतो की मला बाजरीची भाकरी पाहिजे, कारण हे मी काही खात नाही किंवा मला मिळत नाही किंवा मला आवडत नाही, असं त्याचं म्हणणं होतं. आणि इथं सूरजचा जो आहे तो आपल्याला दिसतो की किती साधा माणूस आहे. सूरज म्हणतो मी खूप साधा आहे. त्याच्यावरती इकडं अरबाजचं जे रिॲक्शन आहे नंतर आपण पाहिलं की तो म्हणतो की हा नाटक करतोय वगैरे. तर अरबाजला ज्या बॅकग्राऊंडमधनं अरबाज आलेला आहे त्याला खरंच माहिती नाही गावाकडची परिस्थिती. म्हणजे पिझ्झा बर्गर तर खूप लांबची गोष्ट आहे. त्या लोकांना काही काही गावांमध्ये वडापाव वगैरे सुद्धा मिळत नाही. असे काही गावं आहेत. म्हणजे मी स्वतः अशा काही खेडेगावांमधनं पाहिलेलं आहे की तिथे छोट्या-छोट्या मुलांना चॉकलेटसुद्धा मिळणं कठीण आहे. परंतु अरबाज आहे यांचं, अरबाजचं झालं, निक्कीचं झालं, त्यांचं बॅकग्राऊंड असं आहे की मला असं वाटतं त्यांना या गोष्टी माहितीच नाहीत किंवा त्यांच्या कल्पनेच्या पलीकडच्या या गोष्टी आहेत.
त्यानंतर बिग बॉसने सगळ्यांना लिव्हिंग रूममध्ये बोलवलेलं आहे आणि कम्फर्ट म्हणजे कोण कम्फर्टची एक ॲडव्हर्टाईज होती आणि त्याच्यामुळं सगळ्या सदस्यांना कोण कुणाबरोबर जास्त कम्फर्टेबल आहे हे सांगायला सांगितलेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अंकिता जी आहे ती या DP बरोबर जास्त कम्फर्टेबल आहे किंवा DP अंकिताबरोबर कम्फर्टेबल आहे. सूरज जो आहे तो प्यारीदादांबरोबर कम्फर्टेबल आहे. अरबाज आणि निकी एकमेकांबरोबर कम्फर्टेबल आहे. जान्हवी आणि वैभव कम्फर्टेबल आहेत. तर हे असं प्रत्येकाने पुढे जाऊन त्यांचं कम्फर्टेबल पर्सनचं नावं सांगितलेले आहेत आणि असा हा आजचा एपिसोड झालेला आहे. याच्यामध्ये जान्हवीने जे आहे ते खूप छान म्हणजे आज तिचा जे ॲटिट्यूड आहे तो आवडलेला आहे मला, कारण तिने सडेतोड तिला जे आहे निक्कीला उत्तर दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुला कोणी ओळखत नव्हतं मराठीमध्ये, तर म्हणजे मराठीमध्ये निक्कीचा चेहरा खरंच कुणाला जास्त माहिती नाही आहे, परंतु या बिग बॉसमुळे सगळ्यांना कळालेला आहे निक्कीचा चेहरा. परंतु तो खूप इरिटेटिंग म्हणजे एक निगेटिव्हच तिचं मला असं वाटतं की इमेज महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. परंतु निक्कीला या गोष्टी समजत नाही आहेत की बाबा मराठीमध्ये तिला काम करायचं असेल तर मराठी ॲटिट्यूड जो आहे तो वेगळा आहे, तिचा ॲटिट्यूड तसा नाही आहे. आणि aryaच जर म्हटलं तर aryaला महाराष्ट्राचा पूर्ण सपोर्ट आहे. arya जी महाराष्ट्राची म्हणजे तिला वाघीण म्हणायला हवं, एक झाशीची राणी म्हणायला हवं की बाबा ती खरंच लढतीये, ती मुलगी पहिल्यापासून लढतीये ती मुलगी आणि तिला खूप जास्त सपोर्ट मिळत नाहीये बाकीच्या सदस्यांचा, परत तरी पण ती एकटी लढतीये. म्हणजे तिचं कौतुक आहे, परंतु तिच्या हातनं चूक झालेली आहे, परंतु ही चूक तिची आता माफ व्हायला हवी. थोडीशी शिक्षा देऊन तिला माफ करायला हवं आणि बिग बॉसच्या घरामध्येच तिला ठेवायला हवं. तर असं मला असं वाटतं की बाबा सगळ्या जनतेचा विचार, सगळ्या प्रेक्षकांचा विचार बिग बॉसने करावा आणि aryaला एक कमीत कमी शिक्षा द्यावी आणि तिला घराच्या बाहेर काढू नये, कारण aryaने सगळ्या महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. जर aryaला बाहेर काढलं तर पूर्ण महाराष्ट्राचं मन दुखणार आहे. तर पाहूया उद्या bhau cha dhakka आहे, ritesh सर काय डिसिजन घेत आहेत, aryaच्या बाजूने घेत आहेत की तिला घराबाहेर काढतायत. तर हा डिसिजन पूर्णपणे आता ritesh सरांचा असणार आहे, चॅनलचा असणार आहे. तर उद्याचा एपिसोड चुकवू नका आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.